नमस्कार, आज आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे भाजून आणि त्याची सालं काढून घेतलेले आहेत. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता गूळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेणार आहे आणि वेलची पावडर घालून घेणार आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून त्याचे छान लाडू वळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत.